Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. गेल्या तेरा वर्षापासून वसमत शहरामधून सम्राट अशोका प्रतिष्ठानच्या वतीने व तसेच भीम टायगर सेनेच्या वतीने आणि भीम संदेश गायन मंडळ पांगरा बोखारे यांच्या विद्यमाने गेल्या तेरा वर्षापासून मी वसमत शहरातून प्रबोधन रॅली काढत असतो. ज्या ठिकाणी समाज मंदिर, बौद्धविहार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही वाड्या तांड्यावर जाऊन प्रबोधन गा गायनाच्या माध्यमातून प्रबोधन करत असतो. भीमा कोरेगावचा इतिहास सांगत सांगत एक जानेवारीला रात्री बारा वाजता त्या विजयस्तंभाला आम्ही सर्वजण मानवंदना देत असतो आणि परत येत असताना परत प्रत्येक गावामध्ये येत असताना प्रबोधन करत करत या ठिकाणी येत असतो. तर.